हाय मंडळी, कशा आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असाल. तर मंडळी, आज आहे संकष्टी. तर संकष्टीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज जेवणात मी काय बनवणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. सो आपण आता जाणार आहोत किचनमध्ये. तर आपण किचनमध्ये जाऊया. आणि इकडे आरुष बघा, आरुष खूप मस्ती करतोय. आरुषची मस्ती चालू आहे. <laughs> हाय कर आरुष, हाय कर, हाय, लवकर ये, हाय हाय. <laughs> तर आपण किचनमध्ये जाऊया. तर हे बघा, मी किचनमध्ये आली. तर इथे छान असं माझं वरण रेडी झालं आहे आणि इथे मी सफेद वाटाण्याची उसळ बनवली आहे, सो ती पण रेडी झाली आहे. आता फक्त माझं मोदकाचं काम आहे. आता मोदक मी बनवून घेणार. इकडे मी सारण बनवून घेतलं आहे मोदकासाठी जे लागणार आहे. आत्ता मी बनवणार आहे मोदक. तर हे बघा, सारण बनवलं आणि इथे मोदकासाठी जे पीठ आहे तेही घेतलं आहे मळून. तर आता मी मोदक बनवायला घेते, कारण मोदकच राहिले, बाकी इकडे उसळ आणि डाळ आणि सगळं झालं आहे माझं, भात वगैरे. फक्त आता मोदक बनवायचे आहेत. तर आपण आता मोदक बनवून घेऊया. हे बघा, मोदक रेडी झाले आहेत माझे आणि मी इथे आता उकडीसाठी ठेवणार आहे. तर आपण हे मोदक उकडून घेऊया. खूप जास्त मोदक बनवले नाही आहेत, जेवढे नैवेद्यासाठी मला हवे तेवढेच बनवलेत. तर आपले हे तयार आहेत. तर मी आता ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे. इथे आता थोडंसं पीठ राहिलं आहे मंडळी हे, तर मी याच्यात थोड्याशा भाकऱ्या बनवून घेणार आहे. हे एवढं राहिलं पीठ. मंडळी, हे बघा, देवाचा नैवेद्य तयार झालाय आणि आपण आता नैवेद्य दाखवणार आहोत बाप्पाला. आरुष ये. पकड. इथे बाप्पा आहे आणि हा नैवेद्य बाप्पासाठी. तर इकडे जेवण पण सगळं घेतलंय आणि आता आम्ही जेवून घेणार. तुम्ही पण जेवायला या. थोड्याच वेळात मी तुम्हाला भेटते परत. तर मंडळी, सगळी कामं आवरून झाली आहेत आता आणि आता आम्ही झोपतोय. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.
Bye bye.
Bye bye कर आरुष. बाय बाय.
बाय.